नमस्कार. श्री शिवताण्डवस्तोत्रम् श्लोक दुसरा. श्लोक म्हणूया. जटाकटाह संभ्रमभ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमान मूर्धनी धगत धगत धगज्ज्वलल ललाटपट्ट पावके किशोरचंद्रशेखरे रतिप्रतिक्षणं मम. असा हा श्लोक आहे. आता अर्थ बघूया. जटाकटाह, जटा म्हणजे केस, कटाह, कटाह म्हणजे कढईच्या आकाराचं खोलगट असं कमंडलूच्या आकाराचं मोठं भांड, डोह असा याचा अर्थ होतो. जटाकटाह. संभ्रम, संभ्रम म्हणजे क्रीडा करणारी, भ्रमण म्हणजे भ्रमण करणारी, क्रीडा करणारी, गोंधळून गेलेली, भ्रमण करणारी अशी. निलिंप निर्झरी, निलिंप म्हणजे देव आणि निर्झरी म्हणजे नदी, म्हणजे देवनदी म्हणजे गंगा असा याचा अर्थ आहे. म्हणजे शंकराच्या मस्तकावर जटांच्या विस्तीर्ण अशा डोहामध्ये फिरत असताना गंगा नदी गोंधळून गेली आहे असं वर्णन आहे. दुसऱ्या ओळीमध्ये विलोलवीची, विलोल म्हणजे चंचल, वीची म्हणजे लाटा, विलोलवीची वल्लरी म्हणजे लाटांची जणू वेल अशी उपमा केली आहे. विराजमान मूर्धनी, मूर्धनी म्हणजे मस्तकावर, विराजमान म्हणजे शोभून दिसते. म्हणजे शंकराच्या जटांच्या विस्तीर्ण अशा डोहामध्ये गोंधळून फिरत असताना अस्थिर चंचल अशा लाटांची वेलबुट्टी करणारी जणू गंगा आरूढ झाली आहे असं म्हटलंय. धगत धगत धगज्ज्वलल, आता ऐका, धगत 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 म्हणजे धगधग करणारी, ज्वलत म्हणजे जळणारी, वेगाने जळणारी अशी अग्नीची ज्योत, पावके असा अग्नी, ललाटपट्ट म्हणजे भालप्रदेश ललाटावर त्याच्या शोभून दिसतोय. आणि किशोरचंद्र शेखरे, किशोरचंद्र म्हणजे चंद्राची कोर, शेखरे म्हणजे मस्तकावर त्यांनी धारण केली आहे. अशा शंकराच्या ठाई रतिप्रतिक्षणं मम, क्षणोक्षणी प्रत्येक क्षणी माझी प्रीती असावी, असा या शब्दांचा अर्थ आहे. सलग अर्थ बघूया. रावण म्हणतो की ज्याच्या मस्तकावरील जटांच्या विस्तीर्ण अशा डोहामध्ये गोंधळून फिरत असताना अस्थिर चंचल लाटांची वेलबुट्टी करणारी गंगा आरूढ झाली आहे. ज्याच्या कपाळपट्टीवरील अग्नी हा धगधगतो आहे आणि ज्याच्या मस्तकावर चंद्रकोर आहे, अशा शंकराबद्दल माझी प्रीती प्रतिक्षण कायम राहो, असा या श्लोकाचा सरळ अर्थ आहे. या श्लोकामध्ये रावणाने शंकराच्या रौद्र रूपाचं आणि सौम्य रूपाचं वर्णन केलेलं आहे. दोन्ही वर्णन केलेली आहेत आणि आपली शंकरावरची प्रीती व्यक्त केली आहे. शंकराच्या जटाजुटाला, त्याच्या केसांना जटाकटाह म्हटलंय. कटाह म्हणजे खोल असं पात्र, डोह. आणि या जटारूपी डोहामध्ये देवनदी गंगा जणू नृत्य करते, खेळते, फिरते. विलोल वीची वल्लरी, गंगेच्या लाटांना रावणाने वेलीची उपमा दिली आहे. ज्याप्रमाणे वेल वृक्षाला धरून लपेटून पुढे जाते, पुन्हा खाली येते, जमिनीवर पसरते, पुन्हा वर चढते, त्याप्रमाणे देवनदी गंगेचा प्रवाह शिवाच्या जटांमध्ये क्रीडा करतोय अशी कल्पना केली आहे. निलिंप म्हणजे देव, गंगा ही देवनदी, सुरनदी आहे. या गंगेचं वर्णन आणि शंकराच्या जटेचं वर्णन या ठिकाणी रावणाने केलं आहे. शिवमहिम्नामध्ये अशाच अर्थाचा एक श्लोक आलाय पहा. वियद्व्यापी तारा गणगुणित फेनोद्गमरुची प्रवाहो वाराम यः पृषत लघुदृष्ट शिरसिते जगद्वीपाकारं जलधिवलयं तेन कृतमित्यनेनैवोन्नेयं धृत महिम दिव्यं तव वपु. हे शंकरा, तुझं शरीर, तुझी तनू किती दिव्य आहे. सगळ्या आकाशभर पसरलेला तो गंगेचा प्रचंड जलप्रवाह तुझ्या मस्तकावर जेव्हा येतो तेव्हा अगदी छोटासा दिसतो, बिंदू मात्र दिसतो. की ज्या जलप्रवाहानी या पृथ्वीला समुद्ररूपी पाण्याचा वेढा घालून द्वीप बनवलं फक्त, तो गंगेचा प्रवाह तुझ्या मस्तकावर, तुझ्या जटांच्या डोहामध्ये अगदी लहानसा दिसतो. आणि यावरून तुझ्या दिव्य अशा शरीराच्या मोठेपणाचं अनुमान करता येतं असं पुष्पदंतांनी वर्णन केलंय.
तसंच पुढे रावण म्हणतो की शंकराच्या भालप्रदेशावर भयंकर असा अग्नी आहे. धगत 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 ज्वलल असा असं म्हटलंय, धगधगीत असा अग्नी आहे की या तृतीय नेत्रांनी भगवान शंकर संहार करत असतात. भागवतामध्ये चौथ्या स्कंदामध्ये याचं वर्णन आलंय. जेव्हा कामदेवानी शंकरावर बाण चालवला तेव्हा शंकरांनी आपला तिसरा डोळा उघडला आणि त्याचं भस्म करून टाकलं अशी कथा आहे. शंकरांनी सौम्य आणि शीतल अशी चंद्रकोर मस्तकी धारण केली आहे. असं त्यांच्या रूपामध्ये रौद्रता आणि सौम्यता दोन्ही दिसून पडते. सुंदर अशी गंगा, शीतल असा चंद्रकोर, अशी चंद्रकोर त्यांनी मस्तकावर धारण केली आहे आणि त्याचबरोबर धगधग करणारा अग्नी त्यांनी आपल्या मस्तकावर ललाटपट्ट ललाटावर धारण केलेला आहे. असं हे शंकराचं रूप आहे. शिवलीलेमधल्या अनेक कथांचे संदर्भ या ठिकाणी आले आहे. जसं गंगावतरण आहे, मदन दहन आहे, समुद्रमंथन आहे, अशा अनेक कथांचे संदर्भ या श्लोकामध्ये आलेले आहेत. रावण म्हणतो, अशा गंगाधर, चंद्रशेखर आणि त्रिलोचन शंकराच्या ठाई माझी प्रीती सदैव असावी, असा भाव या ठिकाणी रावणाचा प्रगट झाला आहे. नमः पार्वती पतये, हर हर महादेव.